प्रथम माझा गरुड झेप अकॅडमीला नमस्कार. माझं नाव प्रणिता शालिग्राम कुमावत. मी प्रॉपर पुणे शहराची आहे. आता मी सोलापूर शहर इथे कर्तव्यावरती आहे. मी गरुड झेपमध्ये माझा सगळा संपूर्ण प्रवास सांगते, कसा मी खरं तर जीवनाची सुरुवातच गरुड झेपमधून केली. गरुड झेपची ॲड पाहिली होती टी व्ही नाईनला. त्याच्यानंतर वडील माझ्या मागं लागले, तुला पोलीस व्हायचं असेल तर तू एकदा चौकशी करून ये. मग टी व्ही सेंटरच्या ब्रांचला मी येऊन स्वतः चौकशी केली. मी चौकशी केली, वडिलांना विश्वास नाही बसला. परत वडील आले चौकशी करायला. वडिलांनी मग बजाज नगरमधली मेन ब्रांच होती तिथं चौकशी केली. मग चौकशी केल्यानंतर माझं ॲडमिशन झालं इथं. ॲडमिशन झाल्याच्या एक महिन्यानंतर मी इथं आले. आल्यानंतर ना मग हळूहळू ग्राउंड काय ते समजलं मला इथं आल्यावरती. मग ग्राउंडची प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. कधी पाय दुखणं हे ते चालूच होतं. मग मग नंतर ना सोनोने सर, निलेश सरांचं मार्गदर्शन भेटायला सुरुवात झालं सुरुवात झाली. टी व्हीमध्ये पाहिलं होतं सर येतात शिकवतात, पण मी आल्यापासून दोन महिने सरांना पाहिलंच नव्हतं. मग ग्राउंड जसं जसं सुरुवात झाली तसं सहा महिन्यामध्ये माझा एक रिझल्ट आला आसाम रायफलचा. मग आसाम रायफलला आसामला गेलो आम्ही सगळे, इथून ग्रुप गेला होता अख्खा अकॅडमीमधून. मग त्यावेळेला निलेश सरांनी आणि कुमार सरांनी आम्हाला खूप साथ दिली होती, कारण इथं आम्हाला तिकडं कसं जायचं मार्गदर्शन ह्यांनी केलं. मग तिथं गेल्यावरती आमचा रिझल्ट आला. चार नोव्हेंबरची जॉईनिंग डेट होती. मला वडिलांनी पाठवलं नाही, लांब आहे म्हणून. मग तेव्हा परत नैराश्य आलं, परत सरांना भेटले. मग सरांनी परत मार्गदर्शन केलं व्यवस्थित, परत ग्राउंड वगैरे सगळं परत चालू केलं. त्याच्यानंतर एस एस सी जी डीचा लगेच सहा महिन्यांनी रिझल्ट आला. तिथं पण मेडिकल वगैरे क्लिअर झालं. तिथं पण वडिलांनी नाही जाऊ दिलं, लांब आहे म्हणून.